नमस्कार मैत्रिणींनो, तर आज मी बॅकनेक लेस डिझाईन दाखवते तुम्हाला. अगदी वीस रुपयाच्या लेसमध्ये होईल अशी बॅकनेक लेस डिझाईन आहे. तर सर्वात आधी मी गळ्याची उंची घेतली, त्यानंतर गळा रुंदी घेतली आणि गळा कट करून घेतला. तुम्ही जेवढं तुमची गळ्याची उंची आणि रुंदी आहे तेवढं कट करून घ्या. आणि मेन फॅब्रिकवरती सव्वासा ठेवलं, म्हणजे मेन फॅब्रिक बरोबर ठेवलं आणि त्यावरती अस्तर ठेवलं. नंतर पलटी करून आतून टाकायचं आहे आपल्याला, त्यासाठी व्यवस्थित मी ठेवून घेतलं. त्याला वरती पिना पण लावून घ्यायच्या, जेणे जेणेकरून कपडा हलणार वगैरे नाही. हे बघा, मी खाली गळ्याच्या गोल साईड आहे तेवढ्या साईडला मी पिना लावून घेतल्या आणि पूर्ण आपण स्टिच करणार आहोत. एक दाब एवढं अंतर सोडायचं, म्हणजे पाव इंच आपल्या टेपच्या दोन रेषा एवढं अंतर सोडून कधीही मार्जिन सोडून तेवढी टीप टाकायची. व्यवस्थित टीप टाकून घेतल्याच्या नंतर आपण हे गळ्याचा आकार आहे तो कट करून घेणार आहोत आणि छोटे छोटे कट्स देणार आहोत. त्यामुळे काय होतं, फिनिशिंग छान येते. कधीही कट्स द्यायला कधीच विसरायचं नाही. कट्स टाकल्यामुळे गळ्याला फिनिशिंग छान येते. तर मी कट्स टाकून घेतले आणि गळा पलटी करून वरून आपण एक दाब टीप टाकून घेणार आहोत गळ्याला. अशा प्रकारे आपण बॅकचा गळा तयार करून घेतोय. आधी पूर्ण गळा तयार करून झाल्यावरच आपण लेस लावायची. हे बघा, मी कंबर कमरेच्या साईडला पलटी नाही केलेला, कमरेच्या साईडला मी पट्टी लावणार आहे, त्यामुळे मी फक्त गळाच पलटी केलेला आहे. कमरेच्या साईडला पट्टी लावणार असल्यामुळे तिकडे नाही मी केलेलं. तर स हे बघा, आपण दाबटीप टाकून घेतली गळ्याला. अशा प्रकारे आपला गळा रेडी झाला. आणि त्यानंतर सर्व बाजूंनी मी बॅकनेकचा पार्ट जो आहे तो सर्व बाजूंनी स्टिच करून घेते. तर सर्व बाजूंनी एक दाब एवढं अंतर सोडूनच कपडा कुठेही र म्हणजे फुगणार नाही याची काळजी घ्यायची. आणि असं पकडून व्यवस्थित मी पूर्ण गळा स्टिच करून घेतलेला आहे, बॅक बॅक पार्ट पूर्ण. आणि जे एक्स्ट्राचे फॅब्रिक होते ते कट करून टाकले.
हे बघा, जे एक्स्ट्राचे फॅब्रिक होते ते मी कट करून टाकले आणि यानंतर आपण बॅकचे टक्स टाकायला घेणार आहोत. टक्स हे कधीही कुठलीही बॅक नेकची डिझाईन करण्याच्या आधीच टाकायचे, कारण जर नंतर टक्स टाकले तर डिझाईन टक्समध्ये जाते. त्यामुळे कधीही लेस डिझाईन असेल किंवा पॅचची जरी असेल तरी कधीही आधीच टक्स टाकून घ्यायचे. त्यामुळे नंतर जे आपण गळ्याला बॅकला डिझाईन केलेली आहे ती जात नाही. हे बघा, मी व्यवस्थित असे टक्स टाकून घेतले. अशा प्रकारे आपला बॅक पार्ट तयार झाला आणि याला आपण आता लेस लावणार आहेत. जे मी तुम्हाला म्हटले आहे की अगदी वीस रुपयाची लेस, मी त्रिकोणची लेस आणलेली आहे. हे बघू शकता तुम्ही, दहा रुपये मीटर ही लेस भेटते आणि अगदी वीस रुपयेच्या दोन मीटरमध्ये ही डिझाईन होऊन जाते. तर सर्वात आधी मी ही लेस ठेवून घेतली. लेस इकडच्या बाजूला नाही, गळ्याच्या बाजूला नाही त्याचं तोंड करायचं, तर टोक ते मोंड्याच्या साईडला करून घ्यायचं. आणि अशा प्रकारे मी सर्व बाजूंनी गळ्याला लेस लावून घेते. हे बघू शकता, अशा प्रकारे आपण पूर्ण गळ्याला लेस लावून घेतली, सिंगल लावली. आता आपल्याला डबल लेस लावायची आहे. तर दुसरी लेस लावताना त्याचे टोक ही इकडच्या बाजूला करायचे आहे, म्हणजेच गळ्याच्या साईडला. तर मी सर्वात आधी पूर्ण लेसची म्हणजे केवढी लागते तेवढी म ठेवून घेतली आणि त्यानुसार ती कट करून घेतली. आणि हे बघा, मी असं ठेवणार आहे, टोकावरती टोकच आलं पाहिजे, टोकाच्या बरोबरीने टोक घेतलेला आहे मी, त्यामुळे एक डिझाईन दिसते आणि खूप छान लुक दिसतो. आणि मी दुसरीसुद्धा लेस अशाच प्रकारे व्यवस्थित हळूहळू, दुसरी लेस लावताना थोडंसं कपडा सटकतो किंवा फिनिशिंग येत नाही, असं एकदम बरोबर टोकावरती टोक आलं पाहिजे अशीच लेस लावायची. तर अगदी मी पण तशीच लेस लावून घेते, टोकावरती टोक आले पाहिजे लेसचे, अशा प्रकारे मी लेस लावून घेते.
डेली विअर साडीवरच्या ब्लाऊजवरती खूप छान दिसते ही लेस डिझाईन. अशा प्रकारे आपली पूर्ण लेस लावून झालेली आहे. मी त्या पूर्ण लेसला डबल टिप टाकून घेतलेली आहे. यानंतर ही मी कमरेला पट्टी पण जोडून घेते. पट्टी पण आपली जोडून झालेली आहे. तर अशा प्रकारे आपला बॅक लेस डिझाईन झालेली आहे. तर ती कशी वाटली, आवडली का हे नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यावर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा.